श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आता प्रथम आपण साधा ब्लाऊज शिवणार आहोत. या साध्या ब्लाऊजची मापे कशा प्रकारे घ्यायची असतात किंवा आपण ब्लाऊजची मापं कशी घेतली आहेत आणि ब्लाऊजचे नियम जे काय काय आहेत ते आपण या नोटबुकमध्ये बघून सांगणार आहोत. पेपर कटिंग कसे करायचे आणि आपल्याला ब्लाऊजची कुठे कुठे वाढीव मापं घ्यायची आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ब्लाऊजची मापे घेताना जर ब्लाऊज हुकलुकचा असेल किंवा काच बटन पट्टीचा असेल तर आपण काय करायचं आहे, हुकलुकच्या साईडने म्हणजे हुक ज्या साईडला लावतो त्या साईडने आपल्या छातीचा भागाचे पूर्ण माप घ्यायचे आहे. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये ब्लाऊजचे माप मी हुकाच्या साईडने घेतले होते. तसेच जर ब्लाऊज गुंडी किंवा बटन लावलेला असेल, काच बटनचा असेल तर आपल्याला छातीचे माप ब्लाऊज उलटा करून आपल्याला छातीचे माप काच बटन साईडच्या म्हणजे काजीच्या साईडनं आपल्याला घ्यायचं आहे. तसेच आता ब्लाऊजची पूर्ण उंची आपण घेतली, ब्लाऊजची पूर्ण उंची होती 12, तर 12मध्ये आपण पूर्णपणे ब्लाऊजची उंची 12 घेणार आहोत. तसेच आपल्याला शिलाईसाठी मार्जिन जेणेकरून खालून पाव इंच कंबरपट्टीमध्ये दुमडला जाणार आहे आणि वरून खांद्यामध्ये पाव इंच दुमडला जाणार आहे, त्यामुळे आपले ब्लाऊजची उंची अधिक अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपण गळ्याचे जे माप टाकतो ब्लाऊजच्या गळ्याचे, हे इथं पाहू शकता आकृतीमध्ये, हा पुढचा गळा आहे आणि हे 4 टक्स आहेत, इथं ब्रेशर पट्टी आहे आणि इथं मुंड्याची बाजू आहे. आता गळ्याचे माप टाकताना आपण जे गळ्याचे माप टाकणार आहोत ती गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंच ठेवणार आहोत, जेणेकरून आपला शोल्डर उतरत नाही. गळ्याची रुंदी आपण कितीही स्त्री मोठी असेल किंवा लहान मुलींसाठी आपण ही गळा रुंदी 2 इंचाची ठेवत असतो आणि आपले जे मोठ्या महिलांचे ब्लाऊज शिवत असतो त्यासाठी 2.5 इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे. आणि आपला गळा पुढचा जो आहे आपला आवडीनुसार किंवा आपला जो गळा पुढचा आलेला आहे त्यानुसार घ्यायचा आहे. यामध्ये 4 टक्स येतात, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, यामध्ये 4 टक्स येतात, चारही टक्स चारही बाजूने येतात. ते तुम्हाला पेपर कटिंगमध्ये मी कशा प्रकारे घ्यायचे हे दाखवणार आहे. तसेच ब्रेशर पट्टी 3 ते 2.5 घेणे, या ब्लाऊजमध्ये ब्रेशर पट्टी असते, पुढच्या बाजूस आपण 3 इंचाची ब्रेशर पट्टी घ्यायची आहे आणि मागच्या बाजूस 2.5 इंचाची ब्रेशर पट्टी, अशा प्रकारे आपण ह्या ब्लाऊजची ब्रेशर पट्टी घेणार आहोत. मुंड्यामध्ये मागच्या साईडला मुंड्याचा आकार 1.5 इंच आणि पुढच्या भागास मुंड्याचा आकार 1 इंच घेणे. आता यामध्ये आपण जो पुढचा मुंडा म्हणजे आपला जो बाहीची काखोली असते त्या बाहीला पुढच्या बाजूला आपला आतमध्ये जात असते, त्यामुळे यामध्ये आपण 1 इंचाचा घेणार आहोत. आणि जी मागची साईड असते ती आपली पसरट असते, जेणेकरून तिथं असे काखेचा भाग जास्त नसतो, त्यामुळे आपल्याला ही पसरट बाजू राहते खांद्याची, त्यामुळे आपण यामध्ये मागच्या साईडला आपण 1.5 इंचाचा भाग घेणार आहोत. पेपर कटिंगमध्ये हे सगळं समजेल तुम्हाला.
छातीची मापे घेताना तुम्ही आता ब्लाऊजमध्ये पाहिलं की छातीची मापे घेताना आपण कशी घेतली, ब्लाऊज पूर्णपणे उलटा केला, छातीचे माप फिटिंग छाती घेतली 8. ज्यांना महिलांना कळत नसेल की फिटिंग छाती म्हणजे 8 छाती आहे, 8 चौक 32 असे आपण ठरवणार आहोत. चौथा भाग हा 8 चौक 32 असतो आणि त्याच्यामध्ये 2 इंच म्हणजे 8ची छाती अधिक 2 इंच 10 इंच घेतली. ज्या महिलांना चौथा भाग काढता येत नसेल त्यांनी आपण काय करायचं आहे, संपूर्ण शिलाई सकट छातीचे माप घ्यायचे आहे, जेणेकरून आपण ब्लाऊजची मापे टाकू शकतो. ज्यांच्या ब्लाऊजला शिलाईचे मार्जिन खूपच कमी आहे त्यांनी फिटिंग छाती अधिक 2 इंच अशा प्रकारे माप घ्यायचे आहे. आता ब्रेशर पट्टीवरील आता हा जो टक्स आहे आपला पहिला टक्स जो टाकणार आहोत ब्रेशर पट्टीवरती असतो हा, तर आपला पहिला जो टक्स असतो हा खालील छातीच्या साईडला ब्रेशर पट्टीवरती हा टक्स येतो मधल्या बाजूला. तर हा टक्स आपण काय करणार आहोत, जो खांद्याचा मध्य आहे तो आपण या मध्यावरती आपण घेणार आहोत आणि तो छातीचा टक्स आपल्याला 2 इंच 2 इंचाचा संपूर्ण असतो आणि खाली अर्ध्या इंचाचा आपण घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा टक्स कशा प्रकारे घेतला आहे. तसेच पेपरवरतीही कशा प्रकारे टक्स काढायचे हे मी शिकवणार आहे. आता या हा जो टक्स काढलेला आहे यापासून आपल्याला सव्वा सव्वा इंचावरती हे चारही टक्स घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे सव्वा सव्वा इंचावरती परफेक्ट प्रकारे येत नसतील तर हा जो भाग आहे छातीचा याचा मध्य काढायचा आहे, हा बाजूचा मध्य काढायचा आहे आणि इथून मध्य काढून आपल्याला हे चारही टक्स काढून घ्यायचे आहेत. हे चारही टक्स समोरासमोर बरोबर सव्वा सव्वा अंतरावरती येतात, त्यामुळे ही सोपी पद्धत आहे की सव्वा सव्वा अंतरावरती कसे टक्स टाकायचे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. साधा ब्लाऊज शिवताना टक्समध्ये शिलाईसाठी पाव पाव इंच ब्रेशर पट्टीला मार्जिन घेणार आहोत. आता आपण साधा ब्लाऊज शिवतो नेहमी. आता साधा ब्लाऊज आणि कटोरीचा ब्लाऊज यामध्ये काय फरक असतो, तर साधा ब्लाऊज शिवताना आपण काय करतो की काय काय महिलांचे आपण साधा ब्लाऊज शिवतात त्यांचे ब्लाऊजचा पुढचा जो भाग आहे तो आपरा होतो किंवा कमी होतो आणि जो मागचा भाग आहे तो पूर्णपणे आहे तसाच राहतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पाहू शकता या गळा जिथं आपण जॉईंट करतो ह्या खांद्याची बाजू आहे, या इथं आपण जो गळा जॉईंट करत असतो तिथं आपला पाव इंच जात असतो. तसेच आपला हा टक्स आहे तिथं आपला पाव इंच जात असतो, इथंही पाव इंच आपण जात असतो शिलाई मार्जिन आणि इथं हे पाव इंच, असं चारही ठिकाणी आपलं पाव पाव इंचाचं मार्जिन जात असतं. त्यामुळे पाव पाव मिळून 1 इंचाचं मार्जिन तयार होतो. हा पाव, हा पाव, हा पाव, हा पाव असे 4 पाव मिळून 1 इंचाचं मार्जिन होत असतं. त्यामुळे आपण नेहमी पुढचा ब्लाऊज जो 4 टक्सचा ब्लाऊज आहे त्याचे पुढचे माप घेण्यासाठी आपण 1 इंचाचं माप जास्त वाढीव घेणार आहोत. ते तुम्हाला मी पेपर कटिंगमध्ये शिकवणारच आहे. तर तुम्ही हे माप अशा प्रकारे जर मापाचा अभ्यास केला तर तुम्हाला हे ब्लाऊज नक्कीच परफेक्ट जमतील आणि 4 टक्सचा ब्लाऊज कधीही चुकणार नाही. तुम्ही पाहू शकता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे, तर तुम्ही करू शकता.